मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील आदर्श गाव बनगरवाडीचे आदर्श सरपंच विक्रम शिंगाडे यांना दैनिक लोकमतने सरपंच अवॉर्ड मिळाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन आणि स्वागत होत आहे. सरपंच विक्रम शिंगाडे यांनी उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल दैनिक लोकमतने सातारा येथे एका शानदार सोहळ्यात हा अवॉर्ड प्रदान केलाय. आदर्श गाव बनगरवाडीचे लोकनियुक्त सरपंच विक्रम शिंगाडे यांना सरपंच अवॉर्ड मिळाल्याबद्दल राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे, माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील पाटील, माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख, पुणे आयकर आयुक्त प्रभाकर देशमुख आणि शिवसंकल्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अभयसिंह जगताप आणि सेवानिवृत्त डीवायएसपी रघुनाथ वाघमोडे, माजी उपसभापती दादासाहेब शिंगाडे, यशवंतराव चव्हाण हायस्कूलच्या माजी विद्यार्थी संघटनेचे माजी अध्यक्षा मंगल वाघमोडे, उपसरपंच ज्ञानेश्वर बनगर, चेअरमन अमोल शिंगाडे, पोलीस पाटील शहाजी बनगर, पोपटशेठ जेडगे, माजी सरपंच प्रल्हाद अनुसे, माजी सरपंच संजय शिंगाडे, माजी उपसरपंच ॲडव्होकेट सतीश जगताप, सुनील थोरात, सदाशिव बनगर साहेब, सदाशिव बनगर भाऊ, माजी सरपंच सुरेश बनगर, माजी सरपंच प्रल्हाद अनुसे, माजी सरपंच वैभव शिंगाडे, माजी चेअरमन वस्ताद ढेरे, माजी चेअरमन इनामदार ढेरे, माजी सरपंच भारत अनुसे, दिलीप शेठ बनगर प्लॅन, प्रकाश विरकर, सचिव भागवत अनुसे, युवा उद्योजक धीरज जगताप, ग्रामपंचायत सदस्य जालिंदर वाघमोडे, सोसायटी संचालक साहेबराव खरात, कांतीलाल आटपाडकर, संपादक बापूसाहेब मिसाळ, पत्रकार सिद्धार्थ सरतापे आदी मान्यवरांनी अभिनंदन केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.